ready to wear साड्यांचा सध्या खूप ट्रेंड चालू आहेत. अशा साड्या तुम्ही विकतही घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जी साडी आहे त्याची तुम्ही टेलरकडे किंवा बुटीकवाल्याकडे जाऊन ती त्या पद्धतीने शिवून देखील शकतात, पण यामध्ये थोडा खर्च असतो. तर जी साडी तुमच्याकडे आधीपासून आहे ती साडी आपण अशा प्रकारे सेट करायला शिकणार आहोत की ज्यामुळे तुमची ती साडी ready to wear बनणार आहे. फक्त 5 ते 6 सेफ्टी पिनांचा वापर करून अगदी झटपट 2 मिनिटात नेसणारी साडी तुम्ही घरीच तयार करू शकतात. तर ती कशा पद्धतीने हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी जी साडी तुम्हाला ready to wear करायची आहे, म्हणजे लगेच घालण्यासाठी तयार असणारी साडी बनवायची आहे, तर त्यासाठी आपण जो भाग आधी टक करणार आहोत म्हणजे आतमध्ये खोचणार आहोत तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचा एक राऊंड पूर्ण करायचा आणि त्या ठिकाणी एक पेन्सिलच्या साहाय्याने एक खूण करून घ्यायची आहे. आता तीच बॉर्डर अशा पद्धतीने पुढे घ्यायची आहे आणि पुढे घेऊन झाल्यानंतर अशा पद्धतीने मागच्या बाजूने पुढे आणायची आणि जी बॉर्डर आपली गळ्याजवळ येते पदराची ती बॉर्डर घ्यायची, पदर खांद्यावर टाकायचा आहे. फक्त अंदाजे किती पदर हवा ते बघायचं आणि ही जी गळ्याजवळची बॉर्डर असणार आहे ती अशा पद्धतीने पुढे आणायची आणि या ठिकाणी खूण करून घ्यायची आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण ह्या 2 खुणा केल्या आहेत ज्यापासून आपण पुढच्या ज्या निऱ्या असतात, समोरच्या ज्या प्लेट्स असतात त्या बनवणार आहोत. आता काही साड्यांच्या बॉर्डर या सेम असतात, म्हणजे गळ्याजवळ कोणते येणार आहे आणि खालच्या बाजूला कोणते येणार आहे हे समजत नाही, त्यासाठी हे मेजर करायचं आहे. आता या साडीच्या दोन्ही बॉर्डर वेगळ्या आहेत, त्यामुळे कोणती बॉर्डर वरच्या बाजूला येईल आणि कोणती बॉर्डर खालच्या बाजूला येईल हे लगेच समजते. पण ज्या साडींचं असं समजणार नसेल तर ते साडी थोडंसं व्यवस्थित माप घेऊन कोणती बॉर्डर कुठल्या बाजूला येईल ते बघायचं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित निऱ्या करून घ्यायच्या आहेत आणि जी निरी वरच्या बाजूला येणार आहेत ती त्या प्रकारे प्लेट्स बनवून घेतल्या आहेत. आता एक सेफ्टी पिन घ्यायची आणि एक टक करून घ्यायचा आहे, म्हणजे एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने निऱ्या ज्या आहेत त्या हाताने व्यवस्थित नीट करून घेणार आहोत. तर बघा, जी बॉर्डर खांद्यावर समोरच्या बाजूने येणार आहे तीच बॉर्डर वरच्या बाजूला आलेली आहे. तर अशा प्रकारे आधी आपण एक सेफ्टी पिन लावून घेतली म्हणून वरच्या निऱ्या देखील व्यवस्थित सेट होणार आहेत. आता खांद्यावर पदर ठेवायचा, पदराची आपल्याला माप घ्यायचं आहे की पदर किती खाली किंवा किती वर हवा, त्यानुसार शोल्डरच्या ठिकाणी एक सेफ्टी पिन लावून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला फक्त ब्लाऊजला या ठिकाणी एक सेफ्टी पिन लावून पदर हा अटॅच करायचा आहे ज्यावेळेस साडी नेसणार त्यावेळेस. तर अशा प्रकारे पदर बनून तयार आहे. पण या ठिकाणी मध्ये तुम्ही अजून एक किंवा 2 सेफ्टी पिन लावू शकता, जेणेकरून ज्या पदराच्या ज्या प्लेट्स आहेत किंवा ज्या निऱ्या घेतल्या आहेत त्या सरळ राहतील. पण साडी नेसल्यानंतर आठवणीने ह्या ज्या आपण एक्स्ट्रा सेफ्टी पिन लावलेल्या आहेत त्या दोनही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने तीच बॉर्डर पुढे घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी पेन्सिलने खून केल्या आहेत तर या ठिकाणी आपण निऱ्या घेणार आहोत, ज्या निऱ्या समोरच्या बाजूने येणार आहेत. तर अशा प्रकारे निऱ्या घ्यायची सुरुवात करायची आहे. तर निऱ्या घेताना प्रत्येकाची वेगळी पद्धत असते.
तर मी अशा पद्धतीने निऱ्या बनवते. तुमची जर वेगळी पद्धत असेल तर तुम्ही तशा निऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर निऱ्या घेताना खूप जास्त मोठ्या नको किंवा खूप जास्त लहानही नको. मोठ्या घेतल्या तर फक्त 3-4 निऱ्या बसतील आणि खूप लहान घेतल्या तर खूप जास्त निऱ्या बनतात आणि त्या समोरच्या बाजूला असा गोळा होऊन येतात. त्यामुळे अगदी मीडियम साईजच्या व्यवस्थित निऱ्या घ्यायच्या आहेत. आता निऱ्या घेतल्यानंतर प्लेट सर्व व्यवस्थित दिसण्यासाठी एक सोपी ट्रिक वापरायची, ती म्हणजे सर्व निऱ्या एका हातात पकडायच्या. आधी सर्व निऱ्या खालच्या बाजूने नीट करून घेतलेल्या आहेत आणि वरच्या बाजूने या सर्व निऱ्या समोरून दिसतील, म्हणजे अगदी पहिल्या निरीपासून शेवटच्या निरीपर्यंत तुम्ही एकूण किती निऱ्या घेतल्या आहेत ह्या व्यवस्थित दिसतील अशा पद्धतीने सेट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी सेफ्टी पिन लावायची आहे. जर तुम्ही अशा प्रकारे निऱ्या सेट केल्या तर साडी नेसल्यानंतर समोरून निऱ्या व्यवस्थित दिसतात, एक एक प्लेट तुमचीही दिसणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी एक सेफ्टी पिन लावून घ्यायची आणि सेफ्टी पिन लावून झाल्यानंतर अजून दुसऱ्या बाजूला देखील सेफ्टी पिन लावायची आहे, म्हणजे त्या निऱ्या सुटायला नको किंवा खालीवर निऱ्या व्हायला नको. तर अशा प्रकारे अगदी 5 ते 6 फक्त सेफ्टी पिनांचा वापर करणार आहोत आणि ही जी साडी आहे ही तुम्ही अगदी 1 ते 2 मिनिटात नेसून तयार होणार आहेत. आता हाताच्या साहाय्याने खालच्या निऱ्या देखील व्यवस्थित करायच्या आहेत. आता आपण एवढ्या सेफ्टी पिनांचा वापर करणार आहोत आणि ह्या सेफ्टी पिना लावून झाल्यानंतर आता साडीची घडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर साडीची घडी करण्यासाठी सगळ्यात आधी जो पदर आहे तो खांद्यावर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ठेवायचा आहे आणि जशी आपण नेहमी आपल्या साडीची घडी करतो त्या पद्धतीने साडीचीही घडी करून घ्यायची आहे. जो पदर आहे तो आपण खांद्यावर ठेवला आहे आणि उरलेल्या साडीची नेहमीच्या साडीसारखी घडी करत आहोत. आता ही घडी करून झालेली आहे. तर घडी करताना थोडी काळजीपूर्वक करा, निऱ्या तुमच्या मागे पुढे व्हायला नको. आता बघा अशी घडी करून झालेली आहे आणि जो खांद्यावर पदर ठेवलेला आहे तो पदर अशा पद्धतीने मागच्या बाजूला असा सरळ लावून घ्यायचा आहे आणि सरळ लावल्यानंतर एक फोल्ड करायचा आहे साडीचा आणि अशा पद्धतीने तुमच्या नेहमीच्या साडीसारखी अगदी सोप्या पद्धतीने घडी होणार आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरीच तुमची साडी अशा प्रकारे सेट करू शकतात आणि अशी सेट साडी तुम्ही अगदी 1 ते 2 मिनिटात कधीही नेसू शकतात. फक्त सेफ्टी पिन लावताना जर तुम्हाला काळजी असेल की तुमची साडी फाटेल किंवा तिला लहान छिद्रे होतील तर अशा वेळेस तुम्ही जे आपण टिकली लावतो कपाळाला त्या टिकलीचा वापर तुम्ही साडीच्या ठिकाणी लावू शकता, ज्या ठिकाणी आपण सेफ्टी पिन लावणार आहोत, त्यामुळे तुमची साडी खराब होणार नाही किंवा फाटणार नाही. बस गरज असेल त्यानुसार तुम्ही साडी सेट करू.